तर आज आपण बनवणार आहोत बोंबील बटाट्याचं कालवण. तर त्यासाठी लागणार आहे बोंबील आणि बटाटा. हे सुके बोंबील आहे. एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो, लसूण आहे, 2 मिरच्या आहेत आणि कोथिंबीर. तर यासाठी आपण 2 चमचे तेल घालणार आहोत सर्वप्रथम. आता तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण घालणार आहोत लसूण. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि वाफेवर. तर कालवण तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.